ते पाहू शकता किती छान झालेले आहेत घोसाळ्याची भजी आणि ह्यातलं आतमधलं जे घोसाळा आहे ते पण पाहू शकता. मस्त अशी आपण घोसावळ्याची भजी बनवलेली आहे, पाहू शकता किती छान झाले ते. आणि प्लीज सर्वांनी पूर्ण रेसिपी पहा. इथे पाहू शकता आणि किती छान झाले ते. नमस्कार, Suman blogging चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. इथे पाहू शकता हे आहे घोसाळे म्हणजेच की गिलकी. छान असे अशा आपल्याला याचे काप करून घ्यायचे आहेत आणि मस्त असे याचे आपल्याला टेस्टी भजी बनवायचे आहेत. आणि सोबतच मी हे पाण्यात टाकून घेत आहे, जेणेकरून पाण्यात टाकल्यामुळे हे काळं पडत नाही. इथे पाहू शकता हे कट करून आणि अगदी एक घोसाळं पण खूप छान जास्त असे भजी होतं त्याचे. हे पाहू शकता मी हे एक घेतलेलं आहे आणि एकदम साध्या सोप्या पद्धतीत कसं बनवायचं ते मी तुम्हाला दाखवणार आहे. आणि अगदी झटकीपट तयार होतं, ह्याला बिलकुल वेळ लागत नाही. आणि हे पाण्यातच ठेवायचं आपल्याला, जेणेकरून हे म्हणजे काळं पडणार नाही. इथे मी आता 100 ग्रॅम बेसन पीठ घेतलेलं आहे. सोबतच इथं ही आल्याची पेस्ट बनवलेली आपण, ही पण आपण ह्याच्यात टाकून घेऊ. आणि एकदम झटपट तयार करायचं आहे, त्यामुळं जे आपल्याकडं रेडीमेड आहे त्यातनंच आपण हे बनवणार आहोत. पाहू शकता बापरे, ही पेस्ट बनवलेली आहे, ही आपण फ्रीजमध्ये ठेवून घेऊया. आणि सोबतच ही जिराची पावडर बनवलेली आहे आपण, जिऱ्यापासनं छान असं भाजून जिरं, ही पण आपण रेडीमेड तयार करून ठेवतो, त्यामुळं ती पण आपण टाकून घेऊया. आणि ह्याच्यामध्ये आता थोडीशी हळद आणि चवीनुसार मीठ टाकूया. आणि आपल्याला वाटल्यास आपण ह्यात पण मीठ टाकून घेऊ शकतो पाण्यामध्ये, ह्याला म्हणजे काळं पडणार नाही, पण तसंही पडत नाही कारण आपण लगेच करणार आहोत. आणि 1 चमचा लाल तिखट, अजून थोडासा अर्धा टाकूया कारण हे तिखट नसतं बिलकुल. आणि आता हे सगळं आपल्याला कालवून घ्यायचं आहे, हे पाहू शकता. आता मी हे सगळं पीठ आधी कालवून घेते आणि मग दाखवते. इथे पहा मी हे पीठ कालवून घेतलेलं आहे आणि पूर्ण ग्लासभर पाणी ह्यात टाकलेलं आहे. आणि आता आपल्याला हे पीठ छान असं फेटून घ्यायचं आहे हाताने, म्हणजे एकसारखं मऊसूत होईल. आता हे पीठ मी फेटून घेतलेलं आहे असं पूर्णपणे. ह्याची जशी अशी धार निघायला लागली की समजायचं हे पीठ झालेलं आहे. आता आपण तेल तापायला ठेवून घेऊया. छान असं आता आपलं तेल तापलेलं आहे आणि आता आपण हे सगळं तळून घेणार आहोत. टाकू छान असं ह्याला पिठाचा कोट करायचा आपल्याला, असा जास्त पण नाही आणि कमी पण नाही.
आणि जेवढे बसतील तेलात तेवढे सोडून घ्यायचे. ते पाहू शकता. आणि पिठाची कंडशी अशीच ठेवायची, जेणेकरून छान त्याला कोट होतं आणि जास्त पण लागत नाही आणि कमी पण लागत नाही त्यासाठी. ते पाहू शकता. तर आपण हे असं तळून घेऊया. आणि आत्ता मी फुल गॅस ठेवलेला आहे, जर आपल्याला वाटलं तर आपण बारीक पण करू शकतो. आणि एकदम मस्त असे भजी तयार होतात, जसे आपण बटाटे भजी वगैरे करतो. आणि खायला एकदम छान सॉफ्ट असे लागतात हे आतनं मस्त शिजल्यानंतर ना. पाहू शकता किती सुंदर. आणि ह्यात काही टाकायची गरज नाही, कोथिंबीर वगैरे असेल तरी टाकली तरी चालेल किंवा नाही टाकली तरी पण चालते. आणि एकदम छान लागतात खायला. आणि मस्त असे टमटमीत फुगलेत, पाहू शकता. अजिबात जास्त पीठ लागलेलं नाही आणि दोन्ही बाजूने एकदम परफेक्ट असं पीठ लागलेलं आहे ह्याला, ह्या घोसाळ्यांना. आणि सगळ्यांनी प्लीज लाईक, सबस्क्राईब, शेअर जरूर करा. रेसिपी आवडल्यास. एकदम अशी छोटीशी रेसिपी आहे आणि झटपट होणारी आहे. आणि ह्याला थोडासा हलकासा गोल्डन कलर येईपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचे त्याच्यात. आणि नंतर ना तेल कडक झाल्यावर थोडा गॅस स्लो करायचा, कारण हे घोसाळं जे असतं ते आतमधनं थोडंसं शिजावं लागतं तेलामध्ये, त्याच्यासाठी. हे पाहू शकता. आता मी हा गॅस थोडासा बारीक करून घेणार आहे परतच्या बॅचसाठी, कारण तेल छान तापलेलं आहे त्यामुळे. हे पाहू शकता. आता आपली ही भजी तयार झालेली आहे. आता आपण ह्यांना काढून घेऊया. किती छान झालेत पाहू शकता. छान असं आपण याचं तेल वगैरे निथळून असं काढूया. आता अशाच पद्धतीने सगळे काढून घेते अगोदर. मस्त अशी आपण टेस्टी अशी घोसाळ्याची भजी बनवलेली आहेत. पाहू शकता किती सुंदर झालेत ते, एकदम मस्त. कोणाकोणाला आवडतात नक्की सांगा.